तर तो थोडंसं स्पीड च मागणी होते आक्रोश मोर्चा निघाला तेव्हा मात्र रोष झाला ते झालं काय असतं कोणाला वगळायचं आहे कोणाला नाही वगळायचं हे एकूण अधिकार सगळा सरकारचा तो विषय सरकारचा आहे तो आमचा नाही आहे आमचा विषय न्यायाचा आणि चाललेले चुकीची पद्धत या याविषयी आमचा आक्षेप आहे चाललेली गुंडगिरी चाललेले खून चाललेल्या छेडछाडी चाललेले बलत्कार चाललेले दरोडे मागणं त्यातून खुना करणं खुनं करणं याविषयी आमचा रोष आहे आणि ती मागणी आम्ही कुठल्या जातीला समुदायाला कधी टार्गेट नाही केलं किंवा कुठला राजकीय पदाचा आमचा विषय नाही आमचा न्यायाचा विषय आणि त्याच्यासाठी आम्ही ठामेल आजच नाही पहिल्यापासूनच ठाम आणि आता आम्हाला गॅरंटी आहे की याच्यातला एकही सुटणार नाही तसा शब्द मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला पण दिलेला आहे जाहीर मीडियाच्या समोरही दिलेला आहे खंडनीतल्या आणि खुनातले आरोपी एकच आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे यातला सोडला जाणार नाही जेवढी साखळी असेल तिचा नायनाट केला जातली हेही सांगितलेलं आहे म्हणून तर मराठे शांत दुसरीकडे आज अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन आहे तिथं कौतुक करण्यात आलं धनंजय या अशा परिस्थितीमध्ये एकीकडे प्रचंड लोकांचा रोष दिसतो आहे तुम्ही आणि इतर नेते आरोप करतायत व्यासपीठावरून सांगतायत तक्रार करतायत तर त्यांचं आज प्रचंड कौतुक अजित पवार सुनील तटकरे यांनी केलेलं आहे ते बघतो मी बघितलं नाही मग सांगतो त्यांना असं म्हणाले की धनंजय मुंडे यांची गाडी सुसाट सुरू आहे मध्यंतरी जे वावटळ उठले होते त्याला, विराम त्याला आने आने पूर्ण विराम देण्याचं काम त्यांच्या वक्तृत्वाने भाषणाने पूर्ण विराम मिळत नसतो खून झालेत खुन अ तुमचं राह चुलीत घाला तिकड ते ते नाटकं नाही शिकवायचे याच्या चार मध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुट्टा कामान एक बी सगळे तीनशे दोन आणि मोक्यात आले पाहिजे त्यांना सांभाळणारे पण आत्तापर्यंत जेवढे छेडछाडी झाल्यात खुनं झाले तीनशे सात झाल्यात कुणाच्या जमिनी बळी केल्यात काय काय केलंय खंडणी मागायला लावणारा कोण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ज्याने घडून आणलं त्यामुळे सुट्टी नाही पण एक, एक प्रश्न असा आहे की या पाठीमाग व्यासपीठावर दीपक केदार यांनी सांगितलं आहे अजित पवार सुद्धा आहेतच त्यांना पाठिंबा देणं त्यांना मदत करणं अशा गोष्टी सगळ्या म्हणताय मला एवढंच माहिती आम्ही न्यायासाठी झुंकतो सूर्यवंशींचा असो किंवा संतोष भाई यांचा असो न्याय घेणारे त्यातला एक बी आरोपी जर सुटला तर राज्य बंद पडलं म्हणून समजायचं